पहा इकडं मी फळ्यावर वाक्य मी लिहिलेली आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर न विसरता एक काम करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घ्या. पाहिलं, तू तो कागद कुठे ठेवला? ठेवला हे आहे प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कुठे हा शब्द आलेला आहे, कुठे प्रश्नार्थक शब्द आहे. त्यानंतर शेवटचा जो शब्द आहे ठेवला, या शब्दाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. या शब्दाचा शेवटचा अक्षर आहे ला. वाक्याच्या सगळ्यात शेवटी क्रियापद असतो, मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. इथं ठेवला हे मूळ क्रियापद आहे. या क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य समजून घ्यायचं. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारी नकार नकारार्थी वाक्यासाठी सॉरी नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. केव्हा? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, क्रियापदाचे दुसरे रूप. पण डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. पाहिजे, तू तो कागद कुठे ठेवला? वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक वाक्य जर असेल प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. या वाक्यामध्ये कुठे प्रश्नार्थक शब्द आहे तो इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कुठेला where, W H E R E where, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. व्हेअर did सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्ता कोण आहे? तू, तुला you, where did you आणि क्रियापदाचे पहिले रूप पी यू टी पुट हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. पुट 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 प्रत्येक वेळी ह्याच क्रियापद बद क्रियापदाचे पहिले रूप पण तेच आहे, दुसरे रूप पण तेच आहे, तिसरे रूप पण तेच आहे. पुढचं व्हेअर did you put तो कागद, तोला that, paper, कागदला paper, P A P E R paper म्हणजे कागद, that paper लक्षात घ्या तो आलेला आहे म्हणून इथं दॅट आलेला आहे. एखादी वस्तू एकच वस्तू आहे पण ती माझ्या जवळ आहे त्यावेळी दिस वापरायचं. This is a blackboard, this is a wall.
पण तीच वस्तू माझ्यापासून जर लांब असेल तर त्यावेळी दॅट वापरायचं. जवळ असेल, एकच वस्तू असायला पाहिजे आणि जवळ असायला पाहिजे, दिस इज येतो. आणि लांब असेल तर that is. This is a pen, that is a pen. This is a book, that is a book. अशा प्रकारे. Where did you where did you put that paper? प्रश्नार्थक. आता तुला हे कुठे मिळालं? मिळालं या वाक्याच्या शेवटी जो शब्द आहे तो क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आणि या वाक्यामध्ये कुठे शब्द दिसत आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा? साध्या भूतकाळामध्ये. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार. कुठेला? Where, W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद did. Did हे साध्या भूतकाळामध्ये वापरतात. व्हेअर did आणि कर्ता कोण आहे? तुला. Where did you, where did you मिळालं. जीईटी गेट म्हणजे मिळणे. डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. Where did you get this? T H I S this. This म्हणजे हा, ही, हे. Where did you get this? Where did you get this? पाहायचं, तू कोणाला पैसे दिले? तू कोणाला विचारलं? तू कोणाला सांगितलं? प्रत्येक वाक्याच्या शेवटी जो शब्द आहे, शेवटचं जे अक्षर आहे ले, ल, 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 ला, ली, ले, लो, साध्या भूतकाळातील वाक्य म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. कोणाला, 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 प्रश्नार्थक शब्द. वाक्य कोणत्याही काळातील असलं तरी देखील इंग्रजीमध्ये वाक्य तयार करत असताना प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येतो. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. कारण साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद डीड येतो. डीड आलं तर क्रियापदाचे दुसरे सॉरी पहिले रूप. तू कोणाला पैसे दिले? कोणाला? Whom, W H O M whom. प्रश्नार्थक शब्दानंतर डीड हे सहाय्यकारी क्रियापद. डीड नंतर कर्ता, वाय ओ यू यू, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. पैसे दिले, पैसे दिले, पी ए वाय पे म्हणजे पैसे देणे.
Whom did you pay? Whom did you pay? तू कोणाला विचारलं? कोणाला प्रश्नार्थक शब्द W H O M whom म्हणजे कोणाला. प्रश्नार्थक शब्दानंतर डीड हे सहाय्यकारी क्रियापद, कारण हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. हुम did you कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. ए एस के आस्क म्हणजे विचारणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Whom did you ask? Whom did you ask? तू कोणाला सांगितलं? कोणाला प्रश्नार्थक शब्द W H O M whom, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद did. Whom did you Y O U you कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. टी ई डबल टेल म्हणजे सांगणे. Whom did you tell? Whom did you tell? मी तुला सांगायला विसरलो. मी दूध आणायला विसरलो. या वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे? विसरलो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे? लो आहे. इथे देखील लो आहे. म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. जर साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो आणि क्रियापदाचे पहिले रूप येतो. हे होकारार्थी वाक्य आहे म्हणजे इथं डीड येणार नाही, इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार. मी तुला सांगायला विसरलो. I forgot, F O R G O T forgot हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I forgot to सांगणेला tell, T E double L tell. I forgot to tell you, Y O U you. बघा इथं हे क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. I forgot to tell you, I forgot to tell you. मी दूध आणायला विसरलो. ला म्हणजे टू बी ची रूपे, ला असेल तर टू येणार आहे. मी ला आय विसरलो, forgot, F O R G O T forgot, to B R I N G bring म्हणजे आणणे, टू ब्रिंग म्हणजे आणायला, B R I N G bring म्हणजे आणणे. I forgot to bring दूधला milk, M I L K milk म्हणजे दूध. I forgot to bring milk, I forgot to bring milk.
इथं कोणाचा नंबर आहे हा? कोणाचा मोबाईल आहे हा? तू कोण आहेस? तिन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत. पाहायचं आता बघा, माझी शाळा, माझी आई, माझे वडील म्हणजे my father, my mother, my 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 school असं म्हणतो. त्याप्रमाणे हुज नंबर, हुज मोबाईल असं घ्यायचंय. कोणाचा प्रश्नार्थक शब्द आहे, मग एक नंबरला कोणाचा येणार? कोणाचा whose, W H O S E whose number, N U M B E R whose number, कोणाचा number, whose number is this, T H I S this. This म्हणजे हा, ही, हे, इज म्हणजे आहे. Whose number is this? कोणाचा मोबाईल आहे? Whose mobile is this? Whose, W H O S E whose mobile, M O B I L E whose mobile is this, T H I S this. Whose mobile is this? तू कोण आहेस? कोण प्रश्नार्थक शब्द. कोणला who, W H O who, आहेसला R, A R E R, तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. Who are you? Whose number is this? Whose mobile is this? Who are you? प्रत्येक पान, एव्हरी पेज, प्रत्येक पुरुष, एव्हरी मॅन, प्रत्येक मुलगा, एव्हरी चाइल्ड, एक एक पान, एक एक पान, एव्हरी सिंगल पेज, एक एक ओळ, एव्हरी सिंगल लाईन, एक एक शब्द, एव्हरी सिंगल वर्ड, एक एक पुस्तक, एव्हरी सिंगल बुक.